हे जे चालुक्य आहेत हे कदंब राजांचे सामंत होते. जसं मी मागच्या भागात काय सांगितलेलं की चालुक्यांचे सामंत यादव होते.
सामंत, हा, यादव होते. हा, ओके.
आणि हा दुसरा पुलकेशी असतो अल्पवयीन, म्हणजे तो लहान असतो, तर तेव्हा राजगादीवर बसू नाही शकत. मग तेव्हा जी प्रजा असते ती काय करते, ह्या पहिला कीर्तिवर्मा आहे त्याच्या भावाला म्हणजे मंगलेशला गादीवर बसवते. उत्तर भारतामध्ये तेव्हा पुषाभृती म्हणून एक साम्राज्य होतं.
पुषाभृती.
हा, आणि त्यांचा राजा होता राजा हर्षवर्धन.
अच्छा.
हा, आणि त्याचं राज्य नेपाळपासून काश्मीर, जलंधर, पंजाब पर्यंत पसरलेलं होतं.
अच्छा.
हा, राजा सहावा विक्रमादित्यने विक्रमपूर म्हणून एक शहर बसवलेलं आणि तिथे आपल्या भारतातील सर्वात मोठं विष्णूंचं मंदिर बांधलेलं.
या व्हिडिओमध्ये व्यक्त केलेले विचार आणि मतं मांडण्यामागे आमचा कोणत्याही व्यक्तीला किंवा समाजाला दुखावण्याचा हेतू नाही. आपल्या महाराष्ट्रातील आणि भारतातील ज्या काळाच्या अभावात दडून गेल्या आहेत किंवा दडपून टाकण्याचा प्रयत्न केला गेला आहे, अशा अनेक गोष्टींवर रिसर्च करून, चर्चा करून आजच्या पिढीसाठी आपली संस्कृती आणि आपला इतिहास समोर आणण्याचा आमचा प्रयत्न आहे. नमस्कार मित्रांनो, मी कल्पेश पाटील तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो the untold stories या आपल्या सिरीजमध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये आपण यादवकालीन इतिहासाचा अभ्यास केला. आता या व्हिडिओमध्ये आपण चालुक्यांचा अभ्यास करणार आहोत. तर रोहन, चालुक्य साम्राज्याचा इतिहास नक्की काय आहे, त्यांची सुरुवात कशी झाली, तू काय सांगशील याबद्दल?
तर प्राचीन भारताचा जर आपण इतिहास बघितला आणि त्यामध्ये प्रामुख्याने दक्षिण भारताचा म्हणजे महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, कर्नाटक यांचा जर इतिहास बघितला आपण तर इसवी सन 500 ते इसवी सन 1200 या काळामध्ये दक्षिण भारतामध्ये चोल, चालुक्य, राष्ट्रकूट, पल्लव असे साम्राज्य होऊन गेलेले आहेत. आणि यामध्ये आपण आज चालुक्यांबद्दल जाणून घेऊ का तर मागच्या भागामध्ये आपण यादवांबद्दल जाणून घेतलं आणि यादवांच्या आधी जर कोण होते तर ते होते चालुक्य. तर या चालुक्यांनी इसवी सन 500 ते 1200 या पिरियडमध्ये बदामी, वेंगी आणि कल्याणी म्हणजे महाराष्ट्र, आंध्र प्रदेश आणि आपल्या दक्षिण भारताचा काही भाग, त्यातले ही तीन शहरं होती, बदामी, कल्याणी आणि वेंगी.
वेंकी.
तर हे यांच्या राजधानीचे शहर होते. म्हणजे या इसवी सन 500 ते इसवी सन 1200च्या पिरियडमध्ये वेगवेगळ्या काळामध्ये त्यांचे ते राजधानीचे शहर होते, म्हणून त्यांना ते बदामीचे चालुक्य, वेंगीचे चालुक्य आणि कल्याणीचे चालुक्य असं ओळखलं जायचं.
ओके.
आणि आता आपण म्हणजे लाईन वाईज आता बघू की बदामीचे चालुक्य, वेंगी चालुक्य आणि कल्याणी चालुक्य. तर बदामीच्या चालुक्यांबद्दल आपण थोडंफार जाणून घेऊ. तर इसवी सन 543 ते इसवी सन 757 या पिरियडमध्ये बदामीच्या चालुक्यांनी महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशचा काही भाग या भागामध्ये त्यांनी राज्य केलेलं होतं.
ओके.
आणि जर यांच्याबद्दल जाणून घ्यायचं झालं तर कर्नाटकमधील विजापूर जे शहर आहे तिथलं एक बदामी म्हणून शहर होतं, ज्याचं नाव होतं वातापीपूर, म्हणजे वातापीपूर म्हणून पण ओळखलं जायचं आणि बदामी म्हणून पण ओळखलं जायचं.
अच्छा.
हा, तर ह्या शहराला त्यांनी आपली राजधानी बनवलेली आणि यांचा संस्थापक होता तो होता राजा पहिला पुलकेशी.
पहिला पुलकेशी.
पहिला पुलकेशी. आणि यादवांचं जसं स्थापत्यशैली होती कुठली हेमाडपंथी, तशी यांचे चालुक्य म्हणून स्थापत्यशैली फेमस होती. आणि यांची जी राजधानीची राज्यभाषा म्हणजे यांच्या राज्याची राज्यभाषा होती ती संस्कृत आणि कन्नड होती.
ओ, संस्कृत.
हा, संस्कृत आणि कन्नड होती. तर यांच्याबद्दल म्हणजे इतिहासामध्ये खूप कमी असे ग्रंथ वगैरे आढळतात. ज्या पण काही गोष्टी भेटतात त्या शिलालेख आणि कोरीवलेख यांच्याद्वारे भेटतात. म्हणजे आपल्याला कित्येक देवळं आणि मंदिरांमधून यांची माहिती आपल्याला बघायला भेटते. आणि त्या शिलालेख आणि कोरीवलेख यांच्यामधून असं म्हणजे इतिहासामध्ये भेटलेलं आहे आपल्याला की यांचा जो मूळ पुरुष होता तो राजा जयसिंग आणि त्याचा मुलगा रणराग हे होते. म्हणजे त्याच्यामध्ये असं वर्णन केलंय की हे जे चालुक्य आहेत हे कदंब राजांचे सामंत होते. जसं मी मागच्या भागात काय सांगितलेलं की चालुक्यांचे सामंत यादव होते, तसं हे कदंब राजांचे सामंत होते.
हा, यादव होते. हा, कदंब.
हा, कदंब त्यांचे हे सामंत होते. आणि राजा जयसिंग आणि रणराग हे यांचे मूळ पुरुष असे मानले जातात, पण त्यांच्याविषयी जी माहिती आहे ती फक्त शिलालेख आणि कोरीवलेख एक दोन त्यांच्यामध्ये भेटते, बाकी त्यांच्याबद्दल माहिती भेटत नाही, पुरावे पण नाही आहेत.
हा. ओके. अच्छा, पुरावे पण नाही आहेत म्हणजे.
मग त्याच्यामुळे प्रथम पुलकेशीला संस्थापक मानला जातो. का तर प्रथम पुलकेशी याच्याबद्दलची माहिती इसवी सन 543 544 या पिरियडमधले काही जे लेख आहेत ते बदामीचा किल्ला होता, त्या किल्ल्यामध्ये याच्याबद्दल सगळं भेटलेलं आहे.
हां. ओके.
आणि प्रथम पुलकेशीला मग संस्थापक मानला जातो बदामीच्या चालुक्यांचा.
अच्छा.
हा, आणि हा पहिला पुलकेशी जो आहे हा रणरागचा मुलगा होता.
हं.
राजा रणराग मी आधी बोललो, हा त्याचा मुलगा होता.
हां, हां.
आणि या पहिल्या पुलकेशीने त्याच्या काळामध्ये म्हणजे याला म्हणजे कर्तबगार राजा बोललं जातं. का तर त्याने कदंबांचे अस्तित्व झुगारून स्वतःचं राज्य प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला आणि ते सक्सेसफुली त्याने केलं पण.
केलं पण. ओके.
आणि त्याच्यामध्ये तो संस्थापक पण होता आणि कर्तबगार राजा म्हणून पण ओळखला जातो.
हां.
तर या बदामीच्या चालुक्यांचे काही कर्तबगार राजे होऊन गेले, ज्याच्यामध्ये हा पहिला पुलकेशी, पहिला कीर्तिवर्मा आणि जे जसं आधी मी नावं घेतली राजा रणराग आणि जयसिंग हे लोक आणि दुसरा पुलकेशी, हे काही कर्तबगार राजे होऊन गेलेले आहेत.
रण जयसिंग. हं. हां. अच्छा.
हा पहिल्या पुलकेशीचा मुलगा कोण? पहिला कीर्तिवर्मा.
हां.
हा कीर्तिवर्मा जेव्हा गादीवर येतो तेव्हा तो काय करतो, जे कर्नाटकचे कदम राजे आहेत त्यांचा पराभव करतो, कोकणामध्ये मौर्य घराणे आहे त्यांचा पराभव करतो, मध्य प्रदेशचे नल राजे आहेत त्यांचा पराभव करतो आणि आपलं चालुक्यांचं साम्राज्य तो वाढवतो.
हां. ओके. हां.
काही काळाने त्याचाही मृत्यू होतो पहिल्या कीर्तिवर्माचा.
अच्छा.
आता पहिला कीर्तिवर्मा मेला, पण त्याचा मुलगा असतो दुसरा पुलकेशी.
ओके.
आणि हा दुसरा पुलकेशी असतो अल्पवयीन, म्हणजे तो लहान असतो, तर तो राजगादीवर बसू नाही शकत.
हां.
मग तेव्हा जी प्रजा असते ती काय करते, ह्या पहिला कीर्तिवर्मा आहे त्याच्या भावाला म्हणजे मंगलेशला गादीवर बसवते.
हां. अच्छा.
आणि हा जो मंगलेश असतो हा राज्य चालवायला सुरू करतो. पण जेव्हा जो दुसरा पुलकेशी आहे तो मोठा होतो तेव्हा तो त्याच्याकडे येतो मंगलेशकडे आणि मंगलेशला सांगतो की या राजगादीवर माझा हक्क आहे.
हां. हां. हां.
आणि तो मंगलेश काही तयार होत नाही. मंगलेश बोलतो माझा हक्क आहे.
हां.
तर दोघांमध्ये भांडणं सुरू होतात आणि या दोघांचं होतं युद्ध.
अच्छा. ओके.
आणि या राजगादीसाठी युद्ध सुरू होतं आणि या युद्धामध्ये जिंकतो दुसरा पुलकेशी आणि मंगलेशचा होतो पराभव आणि मंगलेश त्यामध्ये मारला जातो.
आणि बरोबर. ओके.
हा, आणि दुसरा पुलकेशी येतो गादीवर. आणि या दुसरा पुलकेशी इसवी सन 611 मध्ये जेव्हा गादीवर येतो तर त्याच्याबद्दल असं इतिहासात वर्णन आहे की तो बदामीच्या चालुक्यांचा सर्वात श्रेष्ठ, सर्वात कर्तबगार जर कोण राजा असेल तर हा होता दुसरा पुलकेशी.
हां. ओ.
आता याच्याबद्दल मी सांगतो तुला सर्व काय त्याने म्हणजे असे पराक्रम केले का तो का श्रेष्ठ होता.
हां. हां.
तो काय करतो, सर्वात आधी उत्तरेचा एक राजा असतो, उत्तरेमध्ये म्हणजे उत्तर भारतामध्ये, तेव्हा पुषाभृती म्हणून एक साम्राज्य होतं.
हां. पुषाभृती.
हा, आणि त्यांचा राजा होता राजा हर्षवर्धन.
अच्छा.
हा, आणि त्याचं राज्य नेपाळपासून काश्मीर, जलंधर, पंजाब पर्यंत पसरलेलं होतं.
अच्छा.
हा, आणि म्हणजे किती नेपाळपासून त्याचं म्हणजे किती श्रेष्ठ असेल तो.
पूर्ण पूर्ण हिमालय अख्खा.
हा, म्हणजे नॉर्थ साईड, नॉर्थ इंडिया त्याचे पूर्ण त्याच्या कब्जामध्ये होती.
हां. हां.
आणि तो येतो दक्षिणेवर चालून, म्हणजे आपल्या या चालुक्य साम्राज्यावर चालून येतो.
हां.
तेव्हा चालुक्यांच्या गादीवर होता दुसरा पुलकेशी. या दोघांमध्ये होतं युद्ध आणि या युद्धामध्ये दुसरा पुलकेशी त्या हर्षवर्धनला हरून टाकतो.
ओ.
हा, त्याचा पराभव करतो आणि तो पळून जातो.
अच्छा.
आणि ह्या गोष्टीमुळे दुसऱ्या पुलकेशीचं दक्षिण भारतात आणि उत्तर भारतात दोन्हीकडे नाव गाजवलं जातं.
सगळीकडे नाव होतं.
बरं, तो इथेच थांबत नाही, त्याने त्या हर्षवर्धनला हरवलं.
हां.
हा इथून थेट आता इथून न थांबता आंध्र प्रदेशमध्ये जातो.
हां.
आंध्र प्रदेशमध्ये राज्य असतं पल्लवांचं.
हां.
या पल्लवांचं राज्य असतं, तिथे तो एक राजा असतो महेंद्रवर्मन. त्या महेंद्रवर्मनचा हा पराभव करतो.
अच्छा.
हा, आणि त्या महेंद्रवर्मनचा पराभव करून तिथे स्वतःचा भाऊ असतो विष्णुवर्धन, याला तो गादीवर बसवतो.
ओ.
आणि तिथून सुरू होतं वेंगीचे राज्य. वेंगी हे तिथलं ठिकाण होतं.
अच्छा.
जसं मी आधी बोललो बदामीचे चालुक्य, याने स्वतः बदामीमध्ये त्यांनी सुरुवात केलेली.
हां, हां. हां, सुरुवात केली. हां.
आणि तो आंध्र प्रदेशमध्ये जातो, तिथे असतं वेंगी शहर. त्या वेंगीच्या गादीवर बसवतो स्वतःच्या भाऊ विष्णुवर्धन याला.
आणि तिकडे वेंगीपासूनच.
आणि हा वेंगीचं राज्य तिथून चालुक्यांचं सुरू होतं.
अच्छा.
बरं, या विष्णुवर्धनची जी बायको असते तिचं नाव आयना देवी. हा, आणि आयना देवीने म्हणजे आंध्र प्रदेशमधलं आताचं जे विजयवाडा जे शहर आहे त्या विजयवाड्यामधले जेवढे जैन मंदिर आहेत, ही जैन मंदिरे सर्व हिने बांधली होती आयना देवीने.
हां. हां. ओ.
हा, तिच्याबद्दल इतिहासात भरपूर वर्णन केलंय की जेवढी जैन मंदिरं आंध्र प्रदेशमधले बांधले ते हिने बांधलेली आहेत.
अच्छा.
हा, आणि हे वेंगीच्या चालुक्यांबद्दल इतिहासात खूप कमी माहिती आहे म्हणजे.
पुढे त्यांच्याबद्दल इतिहासात खूप कमी म्हणजे शिलालेख आणि कोरीवलेख खूप कमी भेटले.
हां.
तर इथून पुढे म्हणजे दुसरा पुलकेशी इथे पण थांबत नाही, तो काय करतो, तो पुढे जातो कलिंग आणि दुसरं दक्षिण कौशल, कलिंग आणि दक्षिण कौशल जे आहे ओडिसा आणि मध्य प्रदेश, म्हणजे तेव्हाचा ओडिसा आणि मध्य प्रदेशचा जो भाग होता तिथे कलिंग आणि दक्षिण कौशल हे राज्य होते, त्यांच्यावर पण आक्रमण करतो, त्यांना देखील हरवतो हा.
हां. आणि मध्य प्रदेश. हां. हां, हां. हां. अरे!
आणि त्या तिथल्या राजांना म्हणजे दक्षिण कौशलच्या राजांना आणि कलिंगच्या राजांना स्वतःचा नोकर बनवतो तो.
हां. नोकर?
हा, म्हणजे त्यांनी सुरुवातीला हर्षवर्धनला पळून लावलं, खाली महेंद्रवर्मनला हरवलं, आता कलिंग आणि दक्षिण कौशलच्या राजांना पण हरवून टाकतो.
हां. हां, हां.
आणि या दुसऱ्या पुलकेशीच्या पिरियडमध्ये चीनीमधून एक प्रवासी येतो ज्याचं नाव आहे युआन छुआंग.
हां.
आणि ते नाव पण अजब वाटतं ना. हा, तर युआन छुआंग त्याने असं वर्णन केलंय की जो हा दुसरा पुलकेशी राजा आहे याचा संबंध इराणचा राजा खुसरो सोबत आहे.
हां, हां. हां. ओह!
म्हणजे एवढं एवढं नाव गाजवलंय की इराणचा राजा खुसरो सोबत त्याचे संबंध आहेत आणि याला महाराष्ट्राचा स्वामी म्हणून ओळखलं जातं.
हां. ओह!
ही गोष्ट त्या युआन चुआंगने लिहिलेली आहे. हा, आणि या दुसऱ्या पुलकेशी नंतर म्हणजे आता काही काळानंतर त्याचा मृत्यू होतो.
हं.
तर या दुसऱ्या पुलकेशीच्या मृत्यूनंतर त्याची जी चौथी पिढी असते ज्याचं नाव होतं राजा विक्रमादित्य.
हां.
आणि या विक्रमादित्याच्या काळामध्ये जसं मागच्या भागामध्ये मी तुला सांगितलं की यादवांच्या काळामध्ये दक्षिण भारतावर पहिलं इस्लामी आक्रमण झालेलं, तर तसंच या राजा विक्रमादित्य दुसऱ्याच्या काळामध्ये जो दुसरा विक्रमादित्य होता ह्याच्या काळामध्ये उत्तर भारतामध्ये पहिल्यांदा अरब आणि इस्लामांचं आक्रमण झालेलं,
हां. अच्छा, पहिल्यांदा भारतात आलेले.
पहिल्यांदा भारतात इस्लामी आलेले. आणि याची जी पाचवी पिढी आहे त्याचं नाव आहे राजा कीर्तिवर्मा.
हं. हां.
आणि या कीर्तिवर्माच्या काळामध्ये राष्ट्रकूट राजे होते. या राष्ट्रकूट राजांचा जो राजा असतो दंतीदुर्ग, या दंतीदुर्ग आणि कीर्तिवर्मा यांचं युद्ध होतं आणि इथे बदामीच्या चालुक्यांचं अस्तित्व संपून जातं.
ओह!
आणि पुढचे 200 वर्ष दक्षिण भारतावर राज्य करतात राष्ट्रकूट राजे.
अच्छा.
हा, आता या राष्ट्रकूट राजांवर आपण पुढचा व्हिडिओ बनवणारच आहोत, एक स्पेशल व्हिडिओ बनवू त्याच्यावर की दक्षिण भारतामध्ये राष्ट्रकूटांनी कसं राज्य केलं.
हां. हां, हां. नक्कीच. कसं हां.
हा, पण या राष्ट्रकूटांच्या म्हणजे 200 वर्ष जे असतात, इतिहासात असं वर्णन केलं की हे जे 200 वर्ष आहेत या पिरियडमध्ये हे चालुक्य होते, या राष्ट्रकूटांचे सामंत होते असं म्हटलं जातं.
हां. अच्छा. म्हणजे यांचे सामंत ते, त्यांचे सामंत ते.
हा हा, तर मग हे सामंत होतात.
हां.
आणि पुढे जाऊन राजा तैलप दुसरा, म्हणजे नावं पण किती कठीण आहेत नाही का, तर राजा तैलप दुसरा ह्याचा म्हणजे हा असं बोललं जातं की हा सामंत होता यांचा, राष्ट्रकूटांचा.
हां. हां, हां. अच्छा.
हा राजा तैलप दुसरा आणि राष्ट्रकूटांचा राजा कर्क दुसरा यांचं युद्ध होतं.
हां.
या युद्धामध्ये जिंकला जातो चालुक्यांचा राजा तैलप दुसरा आणि इथे राष्ट्रकूट घराणं संपलं जातं.
अच्छा.
आणि परत एकदा उदयास येतं चालुक्यांचं राज्य.
ओके.
हा, आणि ते चालुक्य ओळखले जातात कल्याणीचे चालुक्य.
अच्छा.
हा, आता ह्याच्यामध्ये असं म्हटलं आहे की म्हणजे इतिहासात असं म्हटलंय की जो कर्क दुसरा आहे त्याचा पराभव केला आणि तैलप दुसरा जो होता त्यांनी कर्नाटकमधले जे बिदर शहर आहे ते बिदर शहरामध्ये बसव कल्याण म्हणून एक छोटंसं शहर होतं, त्या शहराला त्याने आपली राजधानी बनवली आणि त्या बसव कल्याणवरून कल्याणीचे चालुक्य असं ओळखले गेले ते.
हां. अच्छा, मग ओळख केली. अच्छा.
हा, यांच्यामध्ये काही कर्तबगार राजे होऊन गेले. तैलप दुसरा, सत्याश्रय, पाचवा विक्रमादित्य, सहावा विक्रमादित्य असे काही कर्तबगार राजे होऊन गेले.
हां.
आणि त्याच्यामध्ये सहावा विक्रमादित्यबद्दल मी सांगतो आता. त्याने खूप म्हणजे जसं दुसऱ्या पुलकेशीने खूप कर्तृत्व गाजवलेलं तसा सहावा विक्रमादित्य होता, जी या तैलप दुसऱ्याची सातवी पिढी होती आणि त्याने खूप कर्तृत्व गाजवलेलं.
हां, हां. हां. हां, हां.
जसं की त्याने इसवी सन 1076 ते 1126 असं तब्बल 50 वर्ष कल्याणीच्या चालुक्य म्हणजे त्याने राज्य केलेलं आहे.
ओके.
म्हणजे असा कुठला राजा नव्हता त्यांचा ज्याने सलग 50 वर्ष राज्य केलंय.
अच्छा.
हा, त्याने त्याच्या कारकिर्दीत कंटिन्युअसली 50 वर्ष राज्य केले.
50 वर्ष.
हा, त्याने जसं मी म्हटलं सुरुवातीलाच की पल्लव साम्राज्य, चोळ साम्राज्य असे साम्राज्य होते, ते त्याने जे चोळ राजे होते त्यांचा सर्वांचा पराभव केलेला होता. चोळ राजघराण्यातल्या राजांचा त्याने पराभव केलेला होता.
हां, हां. पूर्ण पराभव केला. हां.
हा, आणि जे आपलं केरला आहे, केरला राज्य, या केरलाच्या राजाला त्याने हरवलं होतं.
अच्छा.
आणि जे श्रीलंका होतं त्या श्रीलंकेवर पण त्याने आक्रमण करून त्यांना हरवलं होतं.
श्रीलंकेला पण?
श्रीलंकेला पण जाऊन त्याने, तर याने असा पराक्रम गाजवलेला होता. आणि ह्याच्या दरबारामध्ये एक काश्मीरी कवी होता आणि तो त्या काळामध्ये म्हणजे एक 10व्या 11व्या शतकामध्ये बोलू शकतो, तो एवढा फेमस होता की काश्मीरी कवी बिल्हण त्याचं नाव होतं.
अच्छा.
आणि त्याने विक्रमांक देव चरित असा एक ग्रंथ लिहिला. म्हणजे या राजा विक्रमादित्यने काय काय पराक्रम केले, कल्याणीच्या चालुक्यांनी काय काय पराक्रम केले, हे सर्व त्याने त्या ग्रंथात लिहिलेलं होतं.
हां. अच्छा. ग्रंथात लिहिलंय.
आणि याने राजा सहावा विक्रमादित्यने विक्रमपूर म्हणून एक शहर बसवलेलं आणि तिथे आपल्या भारतातील सर्वात मोठं विष्णूंचं मंदिर बांधलेलं.
ओ.
हा, आणि या सर्व गोष्टींमुळे तो एवढा म्हणजे फेमस झालेला की म्हणजे खूप. आणि याचीच जी शेवटची पिढी होती त्याचं नाव होतं चौथा सोमेश्वर राजा.
अच्छा.
आणि या चौथ्या सोमेश्वरचा पराभव कोणी केला तर राजा पाचवा भिल्लममध्ये, जसं मी मागच्या भागामध्ये सांगितलं की यादवांची सुरुवात कशी झाली, तर यादवांचा जो पाचवा भिल्लम राजा होता आणि या राजा सहाव्या विक्रमादित्यची शेवटची पिढी होती चौथा सोमेश्वर, यांचं युद्ध होतं.
हां. हां, हां. अच्छा. हां, हां.
या युद्धामध्ये पाचवा भिल्लम जिंकतो, चालुक्यांचं राज्य संपुष्टात येतं आणि यादवांचं साम्राज्य उदयास येतं.
हां. उदयास येतं. ओके.
हा
मी एक प्रश्न विचारला त्याच्यामध्ये की आता मगासपासून जेवढे राजे सगळे सांगितले त्याच्यामध्ये पहिला, दुसरा, पहिला, दुसरा अशी नावं घेतली जातात, ते म्हणजे ती नावं अशी का घेतली जातात?
हा हा हा. ह्याच्यामध्ये कसं असतं की आता मी जसं नाव घेतलं राजा पहिला विक्रमादित्य, त्याच्यानंतर समजा कीर्तिवर्मा आला, तर कीर्तिवर्मा काय करायचं, समजा त्याने त्याच्या आजोबांचं खापर आजोबांचं खापर पंजोबांचं म्हणजे असं ठेवायचं.
हां. ओके.
म्हणजे विक्रमादित्यने परत पुलकेशीचं नाव ठेवलं, पुलकेशीने परत विक्रमादित्यचं नाव ठेवलं. तर इतिहासकारांनी म्हणजे इतिहास लिहिताना त्यांनी असं वर्णन केलेलं आहे की पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, जे आपल्याला समजण्यासाठी.
अच्छा. हां. ओके. अच्छा. अच्छा.
हा, ते तसं नव्हतं लावत का माझा मुलगा पहिला कीर्तिवर्मा असं नव्हतं लावत.
<laughs> हां, म्हणजे इतिहास समजण्यासाठी तशी नावं दिली गेली.
हा, दिलेली आहे ती.
ओके.
हा, आणि हा होता चालुक्यांबद्दलचा इतिहास. आणि चालुक्यांबद्दलच्या इतिहासाबद्दल जर बोलायला गेलो तर इतिहासामध्ये खूप कमी माहिती भेटते, कारण त्यांनी जेवढ्या पण गोष्टी त्यांच्या होत्या त्या शिलालेख आणि कोरीव लेख यामध्ये भेटलेल्या आहेत.
अच्छा. हां. हां, हां.
आणि मुळात 5व्या शतकापासून त्यांनी 12व्या शतकापर्यंत राज्य केलेलं आहे.
हां.
त्याच्या मधल्या पिरियडमध्ये फक्त 200 वर्ष राष्ट्रकूटांनी राज्य केले.
राष्ट्रकूट आले. हां.
त्याच्याबद्दल तर आपण पुढे सांगूच.
हां.
तर ह्याच्यामधल्या ज्या गोष्टी आहेत त्या एकतर इतिहासामध्ये गहाळ झाल्या असतील, पुढे कधीतरी उत्खननात भेटू शकतात आपल्याला, किंवा जे कोरीव लेख आणि शिलालेख आहेत त्यांच्याद्वारे आपल्याला माहिती आणखी भेटेलच.
हं. हां. हां, हां.
पण एवढीच माहिती आपल्याला त्यांच्याबद्दल मिळते.
नक्कीच. अच्छा. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण चालुक्य घराण्याबद्दल माहिती घेतली. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण राष्ट्रकूट घराण्याबद्दल माहिती घेणार आहोत. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि अशाच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज.